नमस्कार मित्रांनो, तर कसे आहात तुम्ही? स्टार प्रवाह वाहिनीवरील सर्वांचीच आवडती मालिका म्हणजे ठरलं तर मग. या मालिकेमध्ये काही दिवसांपूर्वी सायली आणि अर्जुन वेगळे झालेले असतात, परंतु आता तो क्षण आलेला आहे ज्या क्षणाची तुम्ही आतुरतेने वाट पाहत होते. सायलीला घराबाहेर काढलेलं असतं आणि मधुभाऊंनी मोठा निर्णय घेतलेला असतो की सायली कोल्हापूरला जाणार, परंतु अर्जुन आता सर्वांसमोर सायलीला प्रपोज करणार आहे आणि नुसता प्रपोज न करता तो तिला घरी घेऊन जाणार आहे आणि सगळ्यांसमोर सायलीशी लग्न देखील करणार आहे. मित्रांनो, सायली आणि अर्जुन ज्या दिवशी वेगळे झाले त्या दिवसापासून प्रेक्षकांनी नाराजी दाखवली आहे, परंतु आता प्रेक्षकांसाठी खूप आनंदाची बातमी आहे, कारण अर्जुन आता प्रियाच्या नाकावर टिच्चून सायलीशी लग्न करणार आहे आणि प्रियाने दोघांमध्ये जे काही वाद निर्माण केले होते त्यालासुद्धा अर्जुन सडेतोड उत्तर देणार आहे आणि प्रियाच्या नाकावर टिच्चून सायली आता सुभेदारांच्या घरात पुन्हा येणार आहे. तर मित्रांनो, यापुढील भाग पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि अशाच लेटेस्ट अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.